नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बी एम एस तसेच बी एच एम एससाठी जो online stray vacancy round seven होता तो चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर झालेला आहे. या ठिकाणी आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहू शकतो. या राऊंडमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत असे विद्यार्थी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जाऊन जे कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करू शकतात. आता या राऊंडच्या संदर्भाने अनेक विद्यार्थ्यांचे असे प्रश्न येत होते की जर आम्ही या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन केलं तर आम्हाला कॅटेगरीचे बेनिफिट मिळतील का? तर विद्यार्थी मित्रांनो, जी काही तुमची कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीचे सर्व बेनिफिट व स्कॉलरशिप तुम्हाला या राऊंडमध्ये देखील मिळणार आहे. त्यामुळे जे काही तुम्हाला कॉलेज मिळालं असेल ते कॉलेज तुम्ही आता सोडू नका. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत आपलं ॲडमिशन फायनल करू शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये देखील कॉलेज मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की आणखी एखाद राऊंड किंवा स्पॉट राऊंड होईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, जो काही सी ई टी सेलने शेड्यूल दिला होता त्यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही आयुष कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठीची शेवटची तारीख आहे. जर आपण या राऊंडचा रिपोर्टिंग पिरियड पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा या राऊंडचा रिपोर्टिंग पिरियड आहे. याचा अर्थ असा आहे की यानंतर देखील दोन दिवस विद्यार्थ्यांकडे आहेत. जर एखाद्या कॉलेजमध्ये काही सीट व्हॅकन्सी राहत असेल तर ते कॉलेज ती सीट ऑफलाईन पद्धतीने भरू शकतं. तर ते पूर्ण कॉलेजवर आणि सी ई टी सेलवर डिपेंड असेल की कशा प्रकारे जी काही एक दोन व्हॅकन्सी राहतात त्या भरल्या जातील. जर या अनुषंगाने अठ्ठावीस डिसेंबर नंतर काही अपडेट आली तर मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत तसेच आपल्या WhatsApp GROUP वर नक्की अपडेट करेल. तुर्तास ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले नाही या विद्यार्थ्यांनी निराश न होता पुढील वर्षी जी काही तुमची परीक्षा आहे त्या तयारीला लागा व ज्याही विद्यार्थ्यांचे या राऊंडमध्ये ॲडमिशन मार्गी लागलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जाऊन आपापलं ॲडमिशन फायनल करून घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्हाला इतर कोणती माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून स्कॉलरशिप संदर्भाने किंवा तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या संदर्भाने माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.